रविवारी बारामती इथल्या चौकामध्ये मत्साजोगचे सरपंच स्वर्गवासी संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ व आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी याकरता सर्वधर्मीय निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी एकाची मुकलीने आपल्या भाषणामध्ये सर्व उपस्थितांचे हृदय पिळवटून टाकणारे भाषण केले याप्रसंगी सर्वच जण निशब्द झाल्याचे दिसून आले गावातील लोकांचा रोजगार जाऊ नये म्हणून या गुंड लोकांच्या समोर ठामपणे उभा राहून विरोध करणारा अरे काय केलं होतं माझ्या अण्णाने काय गुन्हा केला होता, होता। आपल्याच गावातील एका गरीब वॉचमनवर वर होणाऱ्या अन्यायाला विरोध करण्यासाठी आपला अण्णा लढाई देत होता काय फळ मिळालं त्याच्या लढाईला एका जातीसाठी लढाई लढत नव्हता तर मानवतेसाठी लढाई लढत होता गोर गरिबांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात लढत होता परंतु हाल हाल करून मारला आपल्या अण्णाला या राक्षसांनी काय चुकलं होतं आपल्या अण्णाच म्हणून एवढे हाल केले अहो एखाद्या जनावराला सुद्धा एवढी घाण वागणूक कोणी देत नाही आपल्या प्राण्याचे बलिदान दिले परंतु मारताना कृत्य केले आहे त्या कृत्यासाठी ही समस्त जनता त्यांना कधीच माफ करणार नाही कधीच नाही त्या कुत्र्यांनी तळपणे येऊन माझ्या अन्नावर अरे जर एवढाच दम त्यांना एवढं मारलं एवढं मारलं त्यांचे इतके हाल केले की शेवटी ते बेशुद्ध झाले आणि मग त्यांच्या अंगावरचे कपडे काढले कपडे काढत असताना त्याचे फोटो काढले हसत हसत सेल्फी काढली त्यांच्या अंगाची चाळण केली हो चाळण त्याचा गळा आवाडला गेला Next slide. काय वाटत असेल त्यांच्या कुटुंबाला काय वाटत असेल या डोंगर कोसळला असेल शब्द संपले त्यांच्या अमानवी अत्याचाराबद्दल भावना व्यक्त करताना आमचा या न्यायपालिकेवर संपूर्ण विश्वास आहे आमच्या अण्णाला न्याय मिळावा आणि आरोपींना फाशी अशी या जनतेची मागणी मी प्रशासनाकडे विनंती करते शेवटी एकच सांगेन घरात भाकरी थापणारे हात जेव्हा हातात तलवार घेऊन मैदानात उतरतात ना तेव्हा इतिहास घडलेला आहे आता ही लढाई केवळ देशमुख कुटुंबियांची राहिलेली नाही तर समस्त महाराष्ट्रातील जनतेची आहे प्रत्येक आईची आहे भावाची आहे पत्नीची आहे आणि महाराष्ट्रातील हरेक लेखीची आहे जे लोक अजूनही भिंतीत बसून स्वतःला सुरक्षित समजत असतील तर एक लक्षात ठेवा दुसऱ्याचं घर सांगवायला विसरले नाही आम्ही नांगर सोडले पण जमीन पडायला विसरलो नाही रक्तातला लावा आजही उफाळत आहे डोळ्यातला निखारा लाल बुंद आहे पोलादी मुठी हत्तींचे बळ आहे कारण मनात माझ्या शिवबाचा आजही तळ आहे कारण मनात माझ्या शिवबाचा आजही तळ आहे